बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कणकवली शहरातील बांदकरवाडी येथील कामसृष्टी कॉम्प्लेक्स समोरील एका घरातून स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाच्या पथकाने पहाटे चार वाजण्याच्या सुमारास छापा मारत शुभम उर्फ कुंदन संतोष गोसावी याच्या ताब्यातून घरात लपवून ठेवलेला पंधरा हजार रुपयांचा गांजा हस्तगत केला आहे. या प्रकरणी संशयित आरोपी शुभम यांच्यावर गुंगीकारक औषधी द्रव्य व मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशी चे कलम आठ क, वीस ब, दोन अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी संशयित शुभम उर्फ कुंदन याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून या कारवाईमुळे कणकवली शहरासह सिंधुदुर्ग जिल्ह्यात अंमली पदार्थांचे रॅकेट चालवणाऱ्यांची साखळी उघड होणार आहे. या प्रकरणी अजून काही संशयित पोलिसांच्या रडारावर असल्याचेही समजते. ही कारवाई स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाच्या पोलीस पथकाने एकतीस ऑगस्ट रोजी केली. कणकवली शहरातील कामसृष्टी बिल्डिंग समोरील एका घरात बांदकरवाडी या भागामध्ये संशयित आरोपीने गांजा लपवून ठेवला असल्याची बातमी स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाला खात्रीशीर खबऱ्यामार्फत मिळाली. त्यानुसार स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे पोलीस उपनिरीक्षक अनिल हाडळ, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Raju Jamsandekar, Shri Gonsalves, S P Rane, D S D'Souza, D G Tavate, A V Kandar यांच्या पथकाने पहाटेच्या सुमारास ही कारवाई केली. या कारवाईमुळे अंमली पदार्थ विक्रेत्यांचे धाबे दणाणले असून तीनशे ऐंशी ग्रॅम वजनाची गांजाची तीस पाकिटे घरातील हॉलमधील बॅरलमध्ये लपवून ठेवलेल्या स्थितीतून हस्तगत करण्यात आली आहेत. याबाबत ज्ञानेश्वर तवटे यांनी फिर्याद दिली असून त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.